Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Pawar साहेब आमचं दैवत आहे, मी त्यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, हे वाक्य आहे अजित पवारांचं. राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाल्यानंतर सभांमधून पवारांना टार्गेट करणाऱ्या अजितदादांची पवारांबाबतची भाषा आता सॉफ्ट झाली आहे. फुटीनंतर पवारांना आमचे वरिष्ठ म्हणून संबोधणारे अजितदादा आता शरद पवारांना पुन्हा एकदा आमचं दैवत म्हणतायत. बारामतीच्या निवडणुकीनंतर अजितदादांची पवारांबाबतची भाषा आता बदलली आहे. बारामतीच्या निवडणुकीनंतर नेमक्या कुठल्या गोष्टी घडल्या हे सगळं समजावून घेऊयात 5 मुद्द्यांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकताच बारामतीची निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीच्या प्रचारासाठी दोन्ही गटांची जोरदार भाषणं झाली. सभांना देखील मोठा प्रतिसाद मिळाला. निवडणुकीच्या दिवशी मात्र सर्व लक्ष रोहित पवार यांनी खेचून घेतलं. अजितदादा गटाकडून अनेक ठिकाणी पैसे वाटण्यात आले असा आरोप त्यांनी केला होता. तर दुसरीकडे दत्ता भरणे यांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मतदारसंघ पिंजून काढणारे ajit pawar निवडणुकीच्या दिवशी मात्र मतदान केल्यानंतर घरीच बसून होते. ajit pawar संध्याकाळी थेट सभेला निघून गेले. मतदानाचा दिवस पार पडल्यानंतर अजित पवारांची भाषा काहीशी बदललेली दिसून आली. याला आपण प्रामुख्याने 5 घटना कारणीभूत असल्याचं म्हणू शकतो. पहिली घटना, सुनेत्रा पवारांचा प्रचार सुरू झाल्यानंतर महायुतीचे नेते देखील प्रचारात उतरले होते. चंद्रकांत पाटील यांनी थेट अजित पवारांच्या घरी भेट दिली होती. एका पत्रकार परिषदेतील चंद्रकांत पाटलांच्या एका वक्तव्यामुळे अजितदादांच्या प्रचाराला चांगलाच फटका बसला. एका पत्रकार परिषदेमध्ये बारामतीमधून शरद पवारांचं राजकारण संपवायचं आहे असं स्टेटमेंट चंद्रकांत पाटील यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्याचे अनेक परिणाम पुढच्या काळामध्ये दिसून आले. sharad pawar गटाकडून या वक्तव्याचा आधार घेत सभांमधून भाजपबरोबरच अजित पवारांना लक्ष्य करण्यात आलं. रोहित पवार, सुप्रिया सुळे यांनी देखील या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. आजच अजित पवारांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत थेट नाराजी देखील व्यक्त केली. चंद्रकांत पाटलांचं ते वक्तव्य अत्यंत चुकीचं होतं असं ajit pawar म्हणाले. त्याचबरोबर त्यांच्या या वक्तव्यानंतर आम्ही त्यांना बारामतीमध्ये प्रचाराला येऊ नका असं सांगितल्याचं देखील अजित पवारांनी स्पष्ट केलं. दुसरी घटना, एकीकडे पवार विरुद्ध पवार लढत होत असताना कुटुंब कोणासोबत राहणार हा सगळा प्रश्न होता. रोहित पवार यांचं कुटुंब हे आधीच शरद पवारांसोबत होतं. सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी जाहीरपणे शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला. श्रीनिवास पवार यांनी तर विधानसभेच्या निवडणुकीला ajit pawar मला बिनमिशांचा बघायचा आहे असं स्टेटमेंट केलं होतं. त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण कुटुंब हे सुप्रिया सुळेंच्या प्रचारात उतरल्याचं दिसून आलं. त्यामुळे कुटुंबात देखील ajit pawar एकटे पडल्याचं समोर आलं. त्याचा मेसेज देखील लोकांपर्यंत वेगळ्या प्रकारे गेला. तिसरी घटना, मुरलीधर मोहोळ, सुनेत्रा पवार, शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुण्यात सभा पार पडली. यावेळी मोदींनी नाव न घेता पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा केला. मोदींच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटले. बारामतीकरांना देखील पवारांचा असा उल्लेख काही पटला नाही. याचा मोठा फटका अजित पवारांना बसला. अजित पवारांनी देखील मोदींच्या वक्तव्याचं समर्थन केलं नाही. मोदी असं का म्हणाले हे मी त्यांना विचारीन असं वक्तव्य अजित पवारांनी नंतर केलं. मोदींच्या वक्तव्यामुळे देखील मोठा फरक अजित पवारांच्या प्रचारामध्ये दिसून आला. चौथी घटना, बारामतीच्या मतदानाच्या दिवशी मीडियाचा सगळा फोकस स्वतःकडे ठेवण्यात रोहित पवार आघाडीवर होते. अजित पवारांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. त्याचबरोबर अनेक व्हिडिओ त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केले. त्यातच PDCC bank रात्री उशिरा सुरू का होती असा सवाल देखील रोहित पवारांनी उपस्थित केला. हे सगळं सुरू असताना दादांच्या जवळचे असणारे आमदार दत्ता भरणे यांचा एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये दत्ता भरणे पवार गटाच्या कार्यकर्त्याला शिवीगाळ करत असल्याचं समोर आलं होतं. या व्हिडिओमुळे देखील मोठा फटका अजित पवारांना बसला. पाचवी घटना, बारामतीमधून ज्या विधानसभा मतदारसंघांमधून अजितदादांना लीड मिळण्याची अपेक्षा आहे त्या खडकवासला मतदारसंघामध्ये मतदानात आता घट झाल्याचं समोर आलंय. खडकवासला हा भाजपचा बालेकिल्ला आहे, परंतु या मतदारसंघामध्ये मतदान कमी झाल्याने दादांची धाकधूक वाढली आहे. दुसरीकडे भोरमधून मतदानात वाढ झाली आहे. भोरमधील काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिलाय. त्यामुळे भोरमधील वाढलेलं मतदान त्याचा फायदा हा सुप्रिया सुळेंना होण्याची शक्यता आहे. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपसोबत गेलेल्यांना पुन्हा पक्षात घेणार नाही या पवारांच्या वक्तव्यावर देखील अजित पवारांनी सावध प्रतिक्रिया दिली. निलेश लंके यांना पुन्हा पक्षात घेतल्याचं उदाहरण त्यांनी दिलं. त्याचबरोबर राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो असं देखील अजित पवार म्हणाले. अनेक भाषणांमधून पवारांना सभा घ्यायला न लावता त्यांच्या तब्येतीची काळजी पवार गटातील नेत्यांनी घ्यायला हवी असं देखील अजित पवार म्हणाले. अजितदादांच्या पवारांबाबतच्या या सॉफ्ट कॉर्नरमुळे आता नव्या चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबतचा प्रश्न जेव्हा पवारांना विचारण्यात आला तेव्हा याबाबत अजित पवारांनाच विचारा असं देखील पवार म्हणाले. त्यामुळे येत्या काळात नेमक्या कुठल्या घडामोडी घडतात हे पाहावं लागणार आहे. दुसरीकडे 4 जूनच्या निकालानंतर देखील अनेक उलथापालथ होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तुम्हाला पवारांच्या भूमिकेबाबत काय वाटतं, अजितदादांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.